धन्यवाद काका. यानंतर तरडगाव जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार गिरीशजी बनकर आपली ओळख करून देतील आणि आपलं मनोगत व्यक्त करतील.
सगळ्यांनी एक मोठा श्वास घ्यायचा आहे. आज रथसप्तमीचा दिवस आहे आणि आजच्या दिवसाचं महत्व असं आहे की आजपासून सूर्य आग ओकतो, सूर्य तळपत राहतो आणि विशेष म्हणजे आज माझ्या प्रचाराचा नारळ फुटतोय, याचाच अर्थ राजेगट phaltan तालुक्यामध्ये तळपणार आहे. म्हणून सर्वांनी मोठा श्वास घ्या आणि माझ्याबरोबर घोषणा द्या. या महाराष्ट्राच्या आणि हिंदवी स्वराज्याला गुलामगिरीच्या विळख्यातून मुक्त करणारे, तुमच्या माझ्या पायातले जोखंड मोकळे करणारे छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकरांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, नरवीर उमाजी नायकांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. सन्मान्य विचारपीठ आणि विचारपीठावर उपस्थित असणारे कापडगाव, कोरेगाव, परहर, चव्हाणवाडी, विठ्ठलवाडी, डोंबाळवाडी, तरडगाव, काळज, तडवळे, खामगाव, मुरुम, त्याचबरोबर मिरेवाडी, शिंदेवाडी, माळेवाडी, पाडेगाव, खराडवाडी, परहर आणि वरवंड पुनर्वसन, डोंबाळवाडी गावातील काही नागरिक, आता मंचावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, मुरुम या सर्व गावातल्या आलेल्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांना मी विनम्रतेने माझं अभिवादन व्यक्त करतो. त्याचबरोबर मंचावर उपस्थित असणाऱ्या phaltan संस्थानचे अधिपती श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब आणि सर्वच मान्यवर, कारण वेळ कमी आहे, ऊन जास्त वाढलाय. मला राजे गटाच्या माध्यमातून, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या जिल्हा परिषद गटाची उमेदवारी दिल्याबद्दल मी श्रीमंत संजीवराजे, श्रीमंत ramraje माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब आणि या गटातील सर्व मान्यवरांचं, विशेष करून ज्यांनी इच्छुक असून देखील या ठिकाणी माघार घेतली आणि गटाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेतली आणि हा गट निवडून आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यासाठी आज या ठिकाणी प्रचार सभेसाठी ती लोक उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मी प्रथमतः ऋण व्यक्त करतो. मित्रांनो, बांधवांनो, भगिनींनो, राजे गट ह्या phaltan तालुक्याचा पाया आहे. आज तुम्ही पायानं रस्ता थेट कळस चढवायला चाललाय, तुमचा कळस बाजूला राहू द्या, तुम्ही भिंती सुद्धा उभारू शकणार नाहीये.
हे लक्षात घ्या. आज ज्या पद्धतीने आपल्या विरोधात फेक नेरेटिव्ह सेट केले जात आहेत, मी तुम्हाला एक खराखुरा नेरेटिव्ह सांगतो. आजची जिल्हा परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही किती वर्षानंतर होतीये याचा जरा अभ्यास करा. जवळपास आठ नऊ वर्षानंतर ही स्थानिक स्वराज्य संस्था, संस्थांची निवडणूक होतीये. दरम्यानच्या काळामध्ये सरकार कुणाचं आहे याचा देखील विचार करा. मग कशावरून महाराज साहेब ही निवडणूक आखरी निवडणूक होणार नाही, ही निवडणूक शंभर टक्के शेवटची निवडणूक होईल जर आपण कमी पडलो तर. आपल्या गटात ही निवडणूक कुठल्या गावकी भावकीची नाही, जातीपातीची नाही, गटातटाची नाही, धर्माची नाही. ही निवडणूक तुमच्या माझ्या अस्तित्वाची आहे. ही निवडणूक आपल्या राजे गटाच्या अस्तित्वाची आहे. ही निवडणूक श्रीमंत संजीव राजेंच्या भविष्याची आहे. ही निवडणूक श्रीमंत अनिकेत राजेंच्या भविष्याची आहे आणि इथल्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांच्या अस्तित्वाची आहे. म्हणून मी सांगतोय की ही निवडणूक ही निवडणूक शेवटची निवडणूक आहे. दोन ठिकाणी आपल्याच लोकांच्या गलथान कारभारामुळे आपण पराभवाला सामोरं गेलेलो आहे. आता ही तिसरी निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्यासाठी अस्तित्वाबरोबर अस्मिता जपण्याची आहे. त्या जिल्हा परिषदचे आठ गट आणि सोळा पंचायत समिती गणात कोण उभा कोण उभा आहे? तिथं कुठला गिरीश बनकर उभा नाहीये, तिथं कुठल्या आमच्या योगिताताई उभ्या नाहीयेत किंवा राहुल दादा उभे नाहीयेत. तर त्या आठही जिल्हा परिषद गटात कोण उभा आहे? तर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर उभे आहेत. त्या सोळाही जिल्हा परिषद गटात कोण उभा आहेत? तर राजघराण्यातले श्रीमंत संजीवराजे उभे आहेत. त्या आठ जिल्हा परिषदेच्या गटात त्या आठ जिल्हा परिषदचे गट निवडून देणं म्हणजे विधानसभेच्या पहिल्या आठ पायऱ्या संजीवराजे नाईक निंबाळकरांसाठी आपण खुल्या करून देणार आहे, हे लक्षात घ्या. हे आठही जिल्हा परिषद गट आपल्याला मोठ्या बहुसंख्येनं आणि बहुमतानं निवडून द्यायचे आहेत. सोळा पंचायत समिती गणातल्या सर्व सदस्यांना विशेष करून आपल्याला बहुमतानं निवडून द्यायचं आहे, तर पंचायत राज जिवंत राहील. आपण काय केलं काय नाही केलं याच्याबद्दल भरपूर उहापोह झाला आणि अजून पुढे होत राहणार आहे. काही ठिकाणी बोललं गेलं, विशेष करून माझ्याच गावात बोललं गेलं पाडेगावमध्ये की ह्या phaltan तालुक्यामध्ये तीस पस्तीस वर्ष पारतंत्र्य होतं. अरे ज्या रस्त्याने तुम्ही माझ्या गावात आला तो रस्ता श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आणि ramraje nimbalkar साहेबांच्या प्रयत्नातनं झालेला आहे. ज्या सभा मंडपापुढे तुम्ही भाषणं ठोकली ती भाषणं ठोकताना तो सभा मंडप कुणाच्या फंडातून आला ते एकदा विचारलं असतं, नवख्या लोकांना जरी विचारलं असतं तरी सांगितलं असतं ही कृपा रामराजेंचीच आहे. इलेक्ट्रिसिटीचे पोल उभारण्यापासून धोम बलकवडी आणि धरणाची सगळी बांधणी करण्यापर्यंत आमच्या श्रीमंत ramraje Naik निंबाळकरांचा वरदहस्त आहे. आम्ही पाणी अडवलं, आम्ही धरणं बांधली, त्या ठिकाणच्या सुपीक भागात राहणाऱ्या लोकांचं पुनर्वसन ह्या भागात केलं आणि त्यांच्याही घरादारापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम श्रीमंत रामराजेंच्या माध्यमातून होत आहे.
परंतु तुम्ही अडवलेल्या पाण्यात वाटा मागताय, ते पाणी चोरताय आणि खुशाल सांगताय की हे कुणी केलं. आम्ही कमी पडलोय, आम्हाला निश्चित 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 माहिती आहे की आम्ही कमी पडलोय. आम्ही कमी कुठं पडलोय हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आम्ही कमी पडलोय जाहिरातबाजी करायला. सभा मंडप उभा केला, तिथं फोटो लावायला पाहिजे होता. स्मशानभूमी उभी केली, तिथं भीत कापायला पाहिजे होती. गटर बांधली की त्या गटराचं भूमिपूजन करायला पाहिजे होतं आणि त्याची गावभर चर्चा व्हायला पाहिजे होती, मोठमोठे फ्लेक्स लागायला पाहिजे होते. या ठिकाणी आम्ही कमी पडलो आहे. आम्ही माणसात जायला आज तागायत कधीच कमी पडलो नाही. म्हणून श्रीमंत संजीव राजेंचा गट श्रीमंत का आहे, श्रीमंत रामराजेंचा गट श्रीमंत का आहे, तर सर्वसामान्य जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, म्हणून आम्ही श्रीमंत आहे. आज लोकशाहीला खरेदी करण्याची पद्धत काय आहे? पाचशे रुपयाची नोट, एक मटणाचं ताट आणि दारूची बाटली. आम्ही यात विकले जाणारे माणसं नाही आहोत. तुम्ही पैशाची या ठिकाणी दुर्भिक्षा केली. आज गावागावातले आमचीच लोक पैशाने फोडून पाहिली. उद्याचा तरुण उद्याचा तरुण ज्यावेळी तुम्ही अशा पद्धतीनं लोकशाहीमध्ये आणाल, तो तरुण तुम्हाला त्याच पैशाच्या मांदियाळीत गाडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. आणि त्याची सुरुवात हा जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून होणार आहे, या जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून होणार आहे. पक्षावर बोलायचं झालं तर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी काय केलं हे देखील सांगायला पाहिजे. आमच्या लाडक्या बहिणींना लाडकं कुणी केलं? शिंदे साहेबांनी केलं. पासष्ट वर्षाच्या लोकांना वयोश्री योजना आणून समृद्ध कुणी केलं? शिंदे साहेबांनी केलं. अहो, वय वयस्कर झालेला बाप ज्यावेळी घरात बसतो त्यावेळी त्याला नातेवाईकाकडे जायला सुद्धा पोरग घेऊन जात नाही, पण त्याही त्याही वयोवृद्ध माणसाला उर्मी भरली का? आम्ही एसटीचा प्रवास फुकट केला. अरे बस गाडीत आणि जा तुझ्या नातेवाईकडे, जे फिरून. हे कुणी केलं? शिंदे साहेबांनी केलं. माझ्या लाडक्या बहिणी परिस्थितीच्या चटक्यामध्ये शिक्षणापासून वंचित राहत होत्या, पदवीपर्यंत शिक्षण मोफत कुणी केलं? शिंदे साहेबांनी केलं. आनंदाचा शिधा तुमच्या माझ्या घरापर्यंत येत होता, तो थांबलाय पण तो येत होता, ते कुणी केलं? शिंदे साहेबांनीच केलं. कित्येक योजना आहेत ज्या शिंदे साहेबांनी केल्या. तुमच्या माझ्या गावाचं हरित गाव झालं पाहिजे म्हणून माझी वसुंधरा योजना कुणी आणली? आदरणीय शिंदे साहेबांनी आणली आहे. म्हणून हा लोकनेता आहे आणि ह्या लोकनेत्याच्या सानिध्यात जायला विराज भाई आम्हाला थोडा उशीर जरी झालेला असला तरी आम्ही थेट आलोय, आम्ही थेट आलोय. पण आता नीटनेटक्या वाटेने येणार, जिल्हा परिषदेवर हा भगवा फडकणारच, हा विश्वास राजे गटातल्या प्रत्येक नागरिकांना इथून जाताना घेऊन जायचा आहे. गावात बसलेल्या आपल्या लोकांना सांगायचंय, आपल्या घरात बसलेल्या आपल्याच गटातल्या लोकांना सांगायचं आहे. खरं तर त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे, भिवू नका, बाहेर पडा.
श्रीमंत संजीव राजे, श्रीमंत ramraje आणि हे संपूर्ण राजे कुटुंब तुमच्या माझ्या पाठीशी ठामपणे उभा असताना तुम्ही या पैशाच्या दबावाच्या दबाव तंत्राला भिवू नका. आपण जर भिलो तर येणारा काळ हा गुलामगिरीत जाणारा काळ आहे. त्यामुळं गुलामगिरीत न जाता आपण स्वावलंबी व्हायला पाहिजे. म्हणून आणि म्हणून मी या ठिकाणी माझी या ठिकाणी नम्रतेनं तुम्हाला आव्हान आहे की हे जिल्हा परिषदच्या निवडणुकीला हलक्यात घेऊ नका, पंचायत समितीच्या निवडणुकींना हलक्यात घेऊ नका. त्या निवडणुका तुमच्या माझ्या अस्तित्वाच्या आहेत, तुमच्या माझ्या अस्मितेच्या आहेत, तुमच्या माझ्या स्वावलंबनाच्या आहेत आणि बरोबरच उद्याची लोकशाही समृद्ध आणि बळकट करण्याच्या आहेत. संविधान वाचावं म्हणून रस्त्यावर झगडणारा गिरीश बनकर आज या पोटतिडकीने का बोलतोय, तर खरंच ही गरज आहे. म्हणूनच मला एकच सांगायचं आहे, काल काहीतरी वापो झाला, आपल्या बाबतीत भरपूर काय सांगण्यात आलं, परंतु त्या गोष्टीचा विचार करू नका. हे सगळा विकासाचा डोलारा जो बाहेर उभा आहे हा डोलारा तुम्हाला सांगावा लागेल. म्हणून मला सांगायचं आहे, जे लोक गटाबरोबर आहेत पण गटाच्याच या भूमिकांमध्ये सामील नाहीत, त्या लोकांसाठी मला सांगायचं आहे, मंजिले मिल ही जाएंगी भटकते भटकते ही सही. अरे मंजिले मिल ही जाएंगी भटकते भटकते ही सही, लेकिन गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं. घरातून बाहेर पडा, गटाचा बळकटी द्या आणि हा गट, ही शिवसेना अधिक बळकट करा आणि सातारा जिल्ह्याला आठ जिल्हा परिषद सदस्य वाजत गाजत घेऊन जायला संजीव राजेंच्या गाडी माग हा ताफा जाऊ द्या. सोळा पंचायत समितीच्या गणातले सोळा पंचायत समितीचे विजयी उमेदवार घेऊन पंचायत समितीचा सभापती करण्यासाठी, विजयी घोडदौड करण्यासाठी सज्ज होऊया आणि ही निवडणूक सर्वसामान्य तरुणांनी, कार्यकर्त्यांनी हातात घेऊया. एवढंच मी वज्रमुठ करून आपल्याला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय बाबासाहेब.